लोकसाधना संस्थेचा ४२वा वर्धापन दिन अत्यंत प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाची कौशल्य ही केंद्र थीम ठरवण्यात आली होती. या विशेष दिवशी प्रमुख पाहुण्या म्हणून डॉ. Prachi Sathe, Ruby Hall Clinic, Pune, ICU विभागाच्या संस्थापिका यांनी उपस्थिती लावली. त्यांनी आपल्या जीवनातील अनुभव आणि कौशल्य विकासावरील विचार उपस्थितांसमोर मांडले. त्यांच्या मार्गदर्शनाने उपस्थितांना नवे दृष्टिकोन लाभले. कार्यक्रमात कौशल्य साधना या संस्थेच्या हस्तलिखिताचे प्रकाशन डॉ. साठे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रकाशनाद्वारे विद्यार्थ्यांच्या कौशल्याधारित कार्याचे दस्तऐवजीकरण करण्यात आले आहे. कार्यक्रमास विस्तार अधिकारी श्रीमती पवार, केंद्रप्रमुख बैकर, सरपंच श्री दिनेश आडविलकर यांचीही उपस्थिती लाभली. सर्व मान्यवरांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कौशल्यावर आधारित सादरीकरणे केली. यामध्ये हस्तकला, संवाद कौशल्य, विज्ञान प्रयोग, नाट्य आणि संगीताचे सुंदर सादरीकरण झाले.